बघा आपल्याला काय करायचंय, एकचल समीकरणाचं शाब्दिक प्रकार कसा असतो, तर आपण एक गणितांच्या मार्फत आपण काय करूया, शाब्दिक प्रकारांमध्ये जाऊया. तर बघा गणित एक लिहितो मी इथं, एका संख्येतून 9 वजा केल्यावर, 9 वजा करून 9 वजा करून 9 ने भागल्यास, 9 ने भागल्यास, 9 ने भागल्यास उत्तर 3 येते, उत्तर 3 येते. बघा 9 ने भागल्यास उत्तर 3 येते. तर त्या संख्येतून 8 वजा करून 4 ने भागल्यास उत्तर किती येईल? तर त्या संख्येतून 8 वजा करून 8 वजा करून 4 ने भागल्यास उत्तर किती येईल, किती येईल? आता बघा त्यांनी आपल्याला विचारलंय ती वेगळीच गोष्ट आहे. आता पहिल्यांदा पहिली गोष्ट म्हणजेच काय, ती संख्याच माहित नाही आपल्याला. इथं काय सांगितलंय बघा, एका संख्येतून म्हटल्यानंतर पहिल्यांदा ती संख्या, संख्या बरोबर आपण काय म्हणायचं, एक्स. ठीक आहे. बघा इथं आपल्याला ती गोष्ट आता हे व्यवस्थित वाचन करायचं आहे. काय वाचायचंय बघा, एका संख्येतून 9 वजा केलं तर संख्या कोणती आहे, एक्स, त्याच्यातून काय वजा केलं, 9 वजा केलं, 9 वजा करून 9 ने भागले, म्हणजे येणारा जो वजाबाकी आहे त्या वजाबाकीला कशानं भागायचं, 9 ने भागायचं. म्हणजे ह्याला सगळ्याला कशानं भागायचंय, 9 ने भागले तर उत्तर किती येतं, 3. म्हणजे ह्या बरोबर किती येणार, 3. झालं बघा, एकचल समीकरण तुमचं तयार झालं. आता 9 इथं भागिले, इकडे गेल्यानंतर काय होणार, गुणिले, म्हणजे काय होणार, एक्स वजा 9 बरोबर काय होणार, 3 गुणिले 9, म्हणजे काय होणार, एक्स वजा 9 बरोबर 9 त्रिक 27, हे वजा 9 इकडे आल्यानंतर काय होणार, अधिक 9, म्हणजेच काय मिळणार आपल्याला, एक्स बरोबर 27 अधिक 9 किती होणार, 36, बरोबर ना.
यक्स बरोबर 27 अधिक
एक्स बरोबर किती आलं, 36. बघा आता वाटल्यास आपण आता एक्स ची किंमत म्हणजे ती संख्या काढली, परंतु आपलं अजून उत्तर संपलं नाही, अजून उत्तर संपलेलं नाही. पहिल्यांदा पाहिजे तर आपण ही गोष्ट चेक करून घेऊया. बघा 36 मधून 9 वजा केले, 36 मधून किती वजा केले, 9, 36 मधून 9 गेले की किती राहणार, 27, त्याला 9 ने भागले, उत्तर किती येणार, 3. आहे का बरोबर? म्हणजे आपण जी संख्या काढलेली आहे ती उत्तर बरोबर आहे. लक्षात येते का? ह्यानुसार मी सोडवलं ते काय केलं, एका संख्येतून मग मला संख्या किती मिळाली, 36, 36 मधून 9 वजा केले, 36 मधून 9 वजा केले राहिले किती, 27. येणाऱ्या वजाबाकीला किती न भागलं, 9 न भागलं, येणाऱ्या वजाबाकीला 9 न भागलं, उत्तर किती आलं, 3.
म्हणजे आपण काढलेलं उत्तर चुकलेलं नाही. हा पडताळा पण आपण बघू शकतो, परंतु पडताळा करण्या इतपत आपल्याला वेळ नसतो, आपण पटपट पट सोडवायचं आहे. एक्स बरोबर 36 मिळाला. आता काय सांगितलं बघा, त्या संख्येतून 8 वजा करायचं, म्हणजे काय होणार रे, 36 मधून बघा त्या संख्येतून 8 वजा करायचं म्हणजे 36 वजा 8. 36 वजा 8 केल्यानंतर उत्तर काय मिळणार रे, 36 मधून 8 गेले, राहिले किती 32, बरोबर आहे ना?
नाही सर,
<laughs> मग सांगा ना किती आलं, किती राहणार आहे, किती?
ए
36 मधून 8 गेल्यानंतर किती राहणार, 28. 28 भागिले काय करायचं आपल्याला, 4 ने भागायचं आहे. किती ने भागायचंय, 4 ने. 4 न जर 28 ला भागलं तर उत्तर किती येणार, 7. म्हणजे तुमचं उत्तर किती आहे, 7. बघा त्या संख्येतून 8 वजा करून 4 ने भागल्यास उत्तर किती येईल, तर उत्तर किती येणार, 7 एवढं उत्तर आपल्याला मिळणार आहे. बघा असंच आपल्याला जर विचारात घेतलं, दुसरा आपण एक प्रकारचं गणित इथं विचारात घेऊया. बघा इथं काय आहे, जोसेफचे वजन त्याच्या त्याच्या लहान भावाच्या वजनाच्या दुप्पट आहे, दुप्पट आहे, दुप्पट आहे. दोघांचे मिळून काय आहे बघा, दोघांचे मिळून वजन किती आहे, 63 आहे. किती आहे, 63, 63 किलो आहे. तर जोसेफचे वजन काढा, जोसेफचे वजन काढा. काय प्रश्न आहे बघा आपल्याला, एकदम साधा सोपा प्रश्न आहे. काय आपल्याला विचारलंय तर जोसेफचं वजन. आता पहिली गोष्ट बघा, लहान भावाच्या वयाच्या दुप्पट, म्हणजे पहिल्यांदा ना आपण कुणाचं वय मानायचं, लहान भावाचं वजन मानूया. लहान भावाचे वजन, लहान भावाचे वजन बरोबर एक्स मानू. मग जोसेफचं वजन काय होणार आहे, जोसेफचे वजन बरोबर किती येणार, 2x, कारण दुप्पट आहे म्हणून सांगितलंय. आणि दोघांच्या वयांची बेरीज म्हणजेच काय, सॉरी वजनांची बेरीज एक्स अधिक 2x बरोबर किती आहे सांगा, 63. झालं गणित संपलं. 2x आणि एक्स किती होणार सांगा, 3x. 3x बरोबर किती येणार, 63. एक्स ला हे 3 गुणिले इकडे नंतर काय येणार, भागिले. एक्स बरोबर काय येणार, 63 भागिले 3 किती होणार बघा रे, 21. म्हणजे एक्स बरोबर 21 आलं. एक्स म्हणजे कोण आलं रे, लहान भावाचं वजन किती आलं, 21 किलो.
लहान भावाचं
आणि आपल्याला मोठ्या भावाचं म्हणजे जोसेफचं वजन काढायचं आहे, म्हणजे काय येणार? 2 गुणिले 21 किती येणार? 42 किलो. संपलं काम. बघा या पद्धतीने आपल्याला गणित मिळेल. त्याच्यानंतर बघा इथं आहे आईचे वय मुलाच्या वयापेक्षा. पुढलं गणित आपण विचारात घेऊया. कोणतं आहे? आईचे वय मुलाच्या वयापेक्षा 25 वर्षांनी जास्त आहे, वर्षांनी जास्त आहे. बघा जास्त आहे. 8 वर्षानंतर मुलाच्या वयाचे आईच्या वयाशी गुणोत्तर काढा. 8 वर्षानंतर मुलाच्या वयाचे आईच्या वयाशी गुणोत्तर काढा, गुणोत्तर काढा. बघा काय सांगितलंय, आईचे वय मुलाच्या वयापेक्षा 25 वर्षांनी जास्त आहे. मग 25 वर्षांनी आईच्या वयापेक्षा मुलाचं वय 25 वर्षांनी, अरे एक मिनिट गणित चुकलं जरासं. आईच्या वयाशी गुणोत्तर काढा नाही, गुणोत्तर 4:9 आहे. किती आहे? किंवा 4/9 आहे. तर हे असं पण देतात किंवा असं देतील 4:9. 4:9 चा अर्थ सुद्धा काय ना 4/9. ठीक आहे, 4:9 आहे. तर मुलाचे वय काढा, मुलाचे वय काढा. बघा काय सांगितलंय, 8 वर्षानंतर मुलाच्या वयाचे आईच्या वयाशी गुणोत्तर किती होते? 4:9 किंवा 4/9 आहे. तर मुलाचे वय काढायला सांगितलंय. आपण आता सोडवताना काय करणार सांगा, पहिल्यांदा मुलाचं वय डायरेक्टली मांडून टाकूया. मुलाचे वय बरोबर x. ठीक आहे, आईचे वय काय होणार आहे? आईचे वय बरोबर काय होणार? x अधिक 25. का हे तर सांगितलंय त्यांनी, आईचं वय मुलाच्या वयाच्या किती आहे रे? 25 वर्षांनी जास्त आहे. म्हटल्यानंतर काय येणार? x अधिक 25. 8 वर्षानंतर पाहिजे आपल्याला, 8 वर्षानंतर, हे काढूया पाहिजे तर 8 वर्षानंतर. हा, 8 वर्षानंतर मुलाचं वय किती होणार रे?
यक्स अधिक 8.
मुलाचे वय बरोबर किती होणार? x अधिक 8. आणि आईचं वय किती होणार?
यक्स अधिक 25 अधिक
आईचे वय बरोबर काय होणार? x अधिक 25 अधिक 8. 25 आणि 8 किती होणार रे?
33, म्हणजे एक्स अधिक 33. आणि ह्या दोघांचं गुणोत्तर तिने सांगितले, मुलाच्या वयाचं आईच्या वयाशी गुणोत्तर. बघा मुलाच्या वयाचे आईच्या वयाशी, इथं वाचायचं व्यवस्थित, आईच्या वयाशी गुणोत्तर म्हणजे पहिल्यांदा मुलाचं वय, मुलाचं वय किती आहे? यक्स अधिक 8. आईच्या वयाशी गुणोत्तर, आईचं वय किती आहे? यक्स अधिक 33, यांचं गुणोत्तर किती आहे आपल्याला?
4
4/9. आता काय करायचं, तिरकस गुणाकार करा, काय मिळणार आपल्याला? 9 गुणिले हे करा, किती मिळणार हे?
9 1
9 यक्स अधिक 9 8 72, बरोबर. इथं पण तसाच गुणाकार करा, 4 यक्स अधिक इथं किती होणार? 4 त्रिकम 12 2 हातच्याला 1, 4 त्रिक 12 1 13, 132. आता बघा हे 4 एक्स इथं अधिक आहे, इकडे आल्यानंतर काय होणार? वजा. आणि हे 72 इथं अधिक आहे, इकडे गेल्यानंतर काय होणार? वजा. दोन्ही गोष्टी वजा होत आहेत बघा, 9 एक्स वजा 4 एक्स, कारण इथं शिल्लक राहिलं 9 एक्स, आणि इकडल्या साईडला किती आहे? 132 वजा 72, बरोबर आहे का? बघा हे इथं 4 एक्स होतं ते इकडे आणलं वजा केलं, आणि हे 72 अधिक होतं इकडे गेल्यानंतर वजा झालं. 9 एक्स मधनं 4 एक्स गेले, राहिले किती? किती?
5
5 एक्स. 5 एक्स बरोबर काय येणार? 132 वजा 72 किती राहणार? 0. आणि 13तून 7 गेले, 13तून 7 गेले किती राहिले?
6
6, म्हणजे 60. मग याच्यावरून एक्स ची किंमत आपल्याला मिळेल. एक्स ची किंमत किती येणार? वाटल्यास मी ते पुढल्या ह्याच्यात घेतो.
12
बघा इथं घेऊया आपण 5 एक्स बरोबर किती झाले? 60. मग एक्स बरोबर किती येणार? 60 भागिले 5. एक्स बरोबर आपल्याला किती मिळेल? 12. एक्स बरोबर 12 म्हणजे काय झालं रे? मुलाचे वय, मुलाचे वय 12 झाले, बरोबर का? मुलाचे वय, आजचे वय असते ना, आजचे वय किती झाले?
12
एक्स बरोबर 12. आईचे वय, आईचे वय किती होतं बघा, आजचे वय किती होतंय?
12 अधिक 25 12
एक्स अधिक 25, म्हणजे काय येणार इथं?
12.
एक्स अधिक 25 बरोबर काय येणार? 12 अधिक 25 म्हणजे किती होणार? 37. या पद्धतीनं कुणाचं, मुलाचं पण वय निघलं आणि आईचं पण वय निघलं. या पद्धतीनं तुम्हाला शाब्दिक गणितांमध्ये काय केलं जातं? खेळवलं जातं. मग याच्यामध्ये आणि काही वेगवेगळे प्रकार देऊ शकतात, आपण ते बघू. पहिल्यांदा या गोष्टी घ्या.